तालुक्यातल्या नऊ मंडळापैकी पूरग्रस्त म्हणून पाच मंडळाचा समावेश झाला चार मंडळ घेतले नाही खरेख्या विनंती केली मी दादा त्या चार मंडळामध्ये फिरलो घरी येत पाणी मका असल सोयाबीन असल मऊस असल केळे असल पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांना विनंती केली कलेक्टरनी सांगितलं शासनाचा आदेश आल्याशिवाय या चार मंडळात पंचनामे होणार नाही त्यात रात्री रात मुंबईला गेलो त्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाने विनंती केली आपण मोहळ मोहळच्या दौऱ्यावर असताना लांबूटिंग आप या आपल्याला विनंती केली या तालुक्यातल्या पाच मंडळाला खूप खूप पूरग्रस्त म्हणून शासनाला मान्यता पण बाकीचे चार मंडळ आहेत इथे शेतकरी आहे इतका पाऊस होऊन सुद्धा इथलं पाणी असताना सुद्धा अतिवृष्टी झालेली असताना सुद्धा जिल्ह्याचे कलेक्टर ऐकायला तयार नाहीत हे लांबडीला आल्यावर मी तुम्हाला या तालुक्याचा आमदार म्हणून सांगितलं होत मुंबईला गेलो त्यांना पत्र दिलं त्यांनी कलेक्टर कलेक्टरला फोन केला आणि एक तासानंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली मी अभिनंदन करतो अजितदाच आपली चारही मंडळ अतिवृष्टी म्हणून घोषित झाली आज त्याचा पंचनामा नाही दादा या पूल परिस्थितीनंतर या राज्याचे रोजगार मी मंत्री नामदार भरत शेटू गोगवले यांच्याकडे गेलो माझ्या तालुक्यातील देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्याहत्तर वर्ष झाली परंतु शेतकऱ्याला पानादस्ता मिळाला नाही जा, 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 जास्त पो झाला आठ आठ दिवस शेतामधन तो शेतकरी गावात येत नाही गावात नाही आला तालुक्यात कसं का काम मी आदरणीय गोगोले साहेबांना विनंती केली तीनशे ऐंशी रस्त्याची यादी त्यांच्याकडे दिली माझी पस्तीस वर्षाची त्यांची मैत्री एक पारिवारिक संबंध मला म्हणले राजू तीनशे ऐंशी नाही पण तुला शंभर रस्ते देतो मी म्हणलं आता तालुक अत्यंत पूर परिस्थितीमध्ये गे। व्हायचा गेले आहे आणि शेतकरी पूर्ण त्याच जे काय सर्वच होत ते वाहून गेलेले मला रस्त्याची गरज आहे आदरणीय साहेबांनी शंभर रस्ते पानाद रस्ते मंजूर केले तब्बल चोवीस कोट रुपये या शेतकऱ्यांसाठी मंजूर केले त्यातले सावळेश्वरला दोन नाही पालन किती किती दिले मंजूर केले विकासाचे कप्पा भरपूर मानल्या जाते ले, आणि चाळीस वर्ष सत्ता तुमच्याकडे पण पस्तीस चाळीस गावात पूर्व परिस्थिती असताना एकाही गावात राजन पाटील आले ते दोन कर्तबकारे आले किंवा तो, तो बारका कुठेही आले नाही दावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तालुक्याची दादागिरी धडकशाही धानाशाही आणि झुंधशाही म्हणून काढ वीस नोव्हेंबरला मतदान झालं तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि या मोहळ तालुक्याला स्वातंत्र्याची पहाट बघायला मिळाली जबल एकतीस हजार मतानं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने राजू खरे आमदार झाला पन्नास वर्षाची सत्ता तुमच्या हातात होती तुमचा बाप आमदार होता तुम्ही स्वतः तीन टेम आमदार होता अंतर तुमचे विचार आता तीन टर्म अंदर चले परंतु सर्वसाधारण जनता जो पीडून होती तुम्हाला तुमचे जरा दाखवून सांगવાનો जास्त काही वर्णन नाही पत्र पत्र करू शकतो बसलेले आपण आत्मचिंत चिंतन करा मधल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या ज्या आमच्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या माझ आणि मस्ती तिथे आली होती विचार करा सावळेसरच्या जनतेला एवढं सांगतो मुळच आपल कार्य ने, नेलं मुळच सवरेश्वर ऑफिस नेलं मुळच जनावरांचा बाजार नेलं तुम्ही जर माझ्या रूपाने आमदार केला नव्हता तर मुळच पोलिस इशन आणि मोहनचं खुशी ऑफिस हा कोड कोड सुद्धा घेऊन गेले म्हणून आज आमदार म्हणून ऐंशी लाख रुपये देऊ शकलो पण निश्चित होणार सांगतो मी याही अगोदर दोन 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 का तीन वेळेला सावळे आलो होतो आपल्या झालो निश्चितपणानं आज तुम्हाला शब्द देतो सावळेश्वरच्या शहरच्या सर्वांगीण विकास विकासासाठी जितका निधी देता येईल तितका निधी सवाईश्वर दिला जाईल मॅडम <प्राँगा> मग बोलल्या की इथं अहिल्या देवी वाचना वाचनालय वाचनालय पुस्तक नाही पुढच्या मार्चला एक लाख रुपये दिले जातील पण मॅडम पुढच्या मार्चची गरज नाही उद्या सकाळी हे आपल्या वाचणाऱ्या एक लाख रुपयाची पुस्तकासाठी सगळी ताबडतोब दिल्या जाईल आणि तुमचे पैसे तुम्हाला नाही द्यायचे तो कोणाला द्यायचे मला आपल्या खेळाडूंनी मला निवेदन दिलं दे की आपल्याला खेळाचं मैदान पाहिजे निश्चितपणानं त्या मैदानासाठी सुद्धा प्रयत्न केले खे, जाते आपण इतक्या वेळ थांबला आमचा सत्कार केला त्याबद्दल समता गावडे